माझं गाव माझं शहर मी तर आता असं ठरवलं कडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायचे अगोदर त्याला दहाशी वेदीन पण बटन त्या त्याला आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी उ करायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरी लिहून येलो सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा ह्या पाश्या तोडवाश्यानं आणि ह्या देवेंद्रयान चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीन ला सात हजार भाव द्याचा कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे चौदाशे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव आठशे न कमी बेचाळीस शिकतय त्रेचाळीसशे सोयाबीन अरे हे माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणतात त्याला आणून उतरावा जग मानाव त्याला बी आत्महत्याच करा लागतंय तसं शेतकऱ्याचं का दहा वर्षाचा भाव असतो का आज ते बी तेवढी सुद्धा भाव नाही आता त्या पंजाबहून दहा गाई आणल्या मी जरशे तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किंटल किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव yes. कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे तिथं आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये मध्ये दोन चार लाख लोकांपुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या अर्थ खात्याच्या त्याला दिल्या मग मला प्रश्न पडला ही अन्न खातीत खात्यात की वाटले मला कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै लागलं त्या केजरीवालच्या माग कुठं सापडाल नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीसदा आहे एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कोटी वाल्याला मंत्रीपद वारे देश ह्याच्या पैकी लोक मेले का देशापाठी आणि ती देव देव म्हणून आर कुठं आहे स्वतः स्वतःची मायबाप सांभाळणार कुठे आणून देव दगड आणि ज्याला करायचं ते करल ना तिथे जाऊन देव देव मायबाप सांभाळाल तर नाही आणि राम राम बर तुम्ही हिंदू आव राम दाखिवला तुमचा दहा फुटाचा मुदीन दोन फुटाचा राम तुमचा तरी बी तुम्हाला राग आला नाही म्हणजे राम मोठा आहे का मुदी का चाललंय की काय नाही या देशात तुम्हाला हीच बारगड कळणार मी तर आता असं ठरवलं भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर दिन पण बटन त्या दिनपण एवढा पणाचा कळच असते का ओम दादा सारखा तर नंबर एक माणूस नाही बरं ती ओम दादाला तर दिलच जनता दिल पण मी काय असा माझ्या दुश्मनाला मी पण ह्याला देणार नाही इतका वैताग आलाय आव शेतकरी जगेल कसा जो चार पैसे आहेत लवकरदार ती बोलती ती शेतकरी तुझे दोन महिन्याचे पगार नाही होती तुझी माहेर बोबल आमचे तर सहा सहा महिने उसावाचे बिल देत नाही फडणवीस न राष्ट्रवादी फुल्ली शिवसेना फुल्ली ह्याच्याबद्दल काय वाटतंय त्यांच्या जवळ माणसंच नाही तर ऐतिच घ्यावं लागतं याला एक बिल एखरूज आले कुठला आणतय मग सगळे बाहेर जाणावं लागते आणि देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी बलात्कारी टोटल भाजपमध्ये आले बाकी जी आता राहिले आहेत ती एकदम प्युअर आहेत दुधापासून आम्ही तयार करता अन्न आम्ही करता आणि आम्हाला दोन हजार द्यायला का आम्ही बिकारी आहोत हा अरे फक्त आम्हाला भाव ती काहीच देऊ नको फुगत काहीच द्यायचं नाही आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर तर शिकणं उपरायचं आणि रोलरला वरी दाबायचं वरी निघून पण आपल्या बापानं पिकविल्या माल आम्ही या देशात जगत असतो तुमच्या मनावर भाव घेता खतं तुमच्या मनावर औषधं तुमच्या मनावर मोबाईल तुमच्या मनावर चष्मा तुमच्या मनावर चप्पल तुमच्या मनावर बापानं पिकवू का आमचा माल तुम्ही दिल्लीत बसून भाव काढाला तर शोभा जी रॉ मटेरियल आहे खता भाग ती तुमचं चारशे ते तुम चौदाशे केला आणि के जवारी कधी तीन हजार रुपये जवारीला ही रॉ मटेरियल घालून जवारी चाललंय तीन हजार रुपये कुणाला परवडणार आहे कच्चा माला बसून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे का काहीच नाही मी काय मला मला ह्याच्या एक बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव कोणा हीच वळखायला नाही तुम्हाला पटतंय का बघा का मी काय सांगाल ते करुणासारखी आपत्ती आली सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप देश ठप राहिला तसं जर फक्त आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्यावर तुम्ही काय उत्पेत होतो चहाच्या जागी हा आर आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तुडून आणल्यावर काय खात होतो तुम्ही तुमचे देव तर कोण लावून होते शिर्डी कीटन बालाजी सगळं आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची पर्वा न करता आम्हाला जीवाची भीती नाही का तरी पण आम्ही दूध काढून आणलो मळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही मग देव कोण आहे शेतकरी शेतमजूर देवा का दगड देवायचे मोदी नाही ती देव नाव माणूस मनाच्या लायकीचा नाही एवढा लबाड बोलतोय राव आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून आणीबाणी सुद्धा बघितला कुकडे बिकडे मध्ये घातलेला पण एवढा लबाड माणूस बघायला नाही आता हे लोकांना काय वाटतं भाजपचा मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीचा एक शब्द आतापर्यंत बोलला नाही जर कुणी ऐकलं असलं तर इथे कपडे काढतो मारा चालू अधिकार काय एवढे लबाड असतंय काय बोलत अंधभक्ताबद्दल काय बोलायची गरज आहे की कायम तशीच राहणार कारण आयतं मिळालेलं असतंय जेव्हा कष्ट करून खाल्लं त्याला कळतंय काय किंमत असते आयते का बाळ लालची लोक पैसे बिसे का गुत्तेदारी आमचा कार्यक्रम तसा नसते शेतात काम करायचं आणि येऊन बोलायचं नाही नाही विषय आता दुसरा नाहीच कुणी काही राहू काय राहू फक्त भाजप सोडून ती त्यांच्या त्यांच्या विचाराचे ती दोन तीन गेलते त्यांना सोडून कुणाला बी त्यांना तर विषयच नाही हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या इथं काही पूजा साधी बी असली तर नवरा बायकोची जोडी लागते हिंदू संस्कृतीमध्ये आता घरी सुद्धा आपण कार्यक्रम केलो तर जोडी लागते मग तिथे रामाची प्रतिष्ठा होती समजा तिथे लागत नाही का तिथे तर तिन्ही बी रेंडवे होते मोदी बायको आहे योगी बायको आहे आणि मोहन बाग या तिघाला बी बायका मग ती का। चलते का आणि इथं सांगायचं घरी पूजा करता जोड लागते मग नवरा बायकोची ही मला एका गोष्टीचं वाटत की बाबा हिंदूला काय कळतंय का, का, का नाही एक हिंदू म्हणल्यानंतर आता एक तर तुम्हाला रामाला मानावला मोदीला रामदेव असून सीते पैतेनं जंगलात फिरला सीते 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 म्हणून हा मग तुम्ही त्याला मानणार राह का या मोदीनं बायको सोडून दिलं त्याला मानणार म्हणजे एक नक्की कोणतं तर बायको सोडणाऱ्याला धरायचा आहे का ज्या देवानं शिथे